हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
तर हॅलो फ्रेंड, तर आज वर्षाचा आखरी दिन आहे. तर इथं ताई 65 बनवतो, चिकन 65.
कुठं शिकलं?
इथंच आहे.
फ्रेंड्स, यहाँ पे मैंने 65 बना के रेडी हो चुकी है मेरी. ये देखो, बहुत परफेक्ट तरीके से रेडी हो चुकी है और यहाँ पे बिरयानी बन चुकी है.
सो फ्रेंड्स, तो अभी ताई ने तल के इधर डाला है, वाह, वो फ्राई करके बैठी है.
ये थोड़ा बंद कर.
ये देखो, और यहाँ बिरयानी बन के भी तैयार है.
इस्त्री करत बसली ही पोरगी कपड्याला. का बरं करेस माय हे व्हाईट कलरचे जॅकेट? बर.
दिवस समजला का?
मग
दिन म्हणायचं नाही.
का बरं का?
अंगाला का बरं काटे आले तर?
तू थंडी हाताला लावलीस ना लगेच.
ए, सर्दी झाल्या. तू पण आता असं वरी केली होती तर दिसलं.
नाही बुवा. कुठं कवा दिसला?
जस्ट.
काय?
आत्ताच दिसलंय.
काय?
तर हे बघा, आता या पुरीने इथे जेवायला घेतले आणि ह्याच्यामध्ये काय मिक्स केलीस?
मीठ. आणि आता मी जेवायला सरळ जाणार, अण्णापाशी बसणार आणि म्हणणार, अनन्या, आता माझं पाणी पिऊ नको, नाही तर पुन्हा तू तू पिलीस मला भरून आणून द्यायचं, नाही तर तोंडी मला पुन्हा बाटली देत नाही, असं म्हणते. आणि अण्णाला पाजते पाणी आणि तिने स्वतः पिते. तिला ले ले मी जाऊ पाणी तेव्हाच तिला पैसे असते. आता दाखवते तिला रोज पाणी पिणं का असतं.
बरं, ठीक आहे, जा. आणि चालले मी असं गपचूप करतो साईडला, व्हिडिओ करतो त्याचा. और हे पण बंद आहे. तुला दिसेल की असं पागल. अनन्या, काय करे? जेवण करेलीस?
काय लागला?
आणि मिरची तर टाकली नव्हतीस ना तुझ्या? पहिल्या पाणी ना. दाखव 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 एकदा.
तिखट लागलं तुला बोंबला मग सांगतो तुला.
ठीक आहे.
का बर? छे, अनुष्का असलं असते का? छे छे छे, मैं क्यों तुझे देखूंगी. <laughs> आता खात आहे, खा अनन्या.
काय नाही कळलं.
काहीच नाही. तिखट तीन काहीच लागणार तिथं खाऊन बघ बरं एक घास.
मी काय टाकले नाही तर.
वय छे, तुम्हाला स्वतः केलीस. लागलं का नाही मिरची?
नाही लागले.
आता 12 वाजायला गाईस, फक्त 3 मिनिट कमी आहेत आणि इकडे अनुष्कानं आणलेला आहे केक. तर सो आता ते एक कापायचं आहे. चल ठेव तिथे लवकर. आणि आज माझ्या मम्मीचा बर्थडे सुद्धा आहे. तू घेतली होतीस.
हॅलो फ्रेंड, तर आम्ही जेव्हा केक कापत होतो तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवलेला होता, पण आमची जी ताई आहे तिने व्हिडिओ कटच करून टाकलेला आहे. तिला पाठवायचे होते व्हिडिओ, तिला विचारू शकताय म्हणून तिचा खूप राग आलेला आहे. तरी पण आम्ही दाखवू शकलो ना, बट तिने शॉर्ट बनवून घेतलेलं, मग ते तिच्या हातातून कट झालेलं आहे.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून happy new year. तर भेटू तर अशाच अनेक
Happy new year,
Happy new year.
व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.
happy new year.